निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाने जाहीर केलेली प्रभाग रचना वादात सापडली आहे. सत्ताधाऱ्यांना सोयीस्कर अशी प्रभाग रचना केल्याचा आरोप विरोधकांनी केलाय. काही शहरांमध्ये जुनीच प्रभाग रचना कॉपी पेस्ट केल्याचा देखील आरोप केलाय. निवडणुकीसाठी प्रभाग रचनेचा आयताच मुद्दा आता विरोधकांच्या हाती लागलेला आहे. पाहूयात. निवडणुकांसाठी महापालिकांची प्रभाग रचना जाहीर. प्रभाग रचना सदोष असल्याचा विरोधकांचा आरोप. पराभवाच्या भीतीनं विरोधकांची बोंबाबोंब, सत्ताधाऱ्यांचा पलटवार. गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेल्या महापालिका निवडणुकांच्या तयारीला आयोगाने सुरुवात केली आहे. निवडणुकीची पूर्वतयारी असलेली प्रभाग रचना जाहीर केल्यानंतर त्यावरनं मोठा वादंग निर्माण झाला. मुंबई, ठाणे, नवी मुंबई, पुण्यातल्या प्रभाग रचनेवर विरोधकांनी आक्षेप घेतले. दोन हजार सतरा मध्ये मुंबईत भाजपला अनुकूल होईल अशी प्रभाग रचना ठेवली होती, तीच प्रभाग रचना आताही कायम आहे असा आरोप शिवसेना ठाकरे पक्षानं केला आहे.
स्वतःला जी लाभदायक ठरू शकते अशी प्रभाग रचना मागच्या वेळेला केली होती. त्या बाबतीत त्यावेळेला आम्ही सगळं उदाहरणासकट दिलं होतं की कुठले कुठले प्रभाग कसे बदलले, त्याचा फायदा त्यांना कसा झाला, कुठल्या कुठल्या सीट ते त्यामुळे जिंकले, हे सगळं आम्ही त्यावेळेला उदाहरणासकट दिलं होतं. आणि साधारण तीच प्रभाग रचना यावेळेला ठेवण्याच्या मागचं कारण हे तेच आहे की त्यांना असं वाटतं की तीच प्रभाग रचना झाली तर आपल्याला ती सोयीची राहील.
राहुल गांधी यांना मतचोरीविरुद्ध एक यात्रा काढावी लागली निवडणूक आयोगाविरुद्ध, तर महापालिका निवडणुकीमध्ये आपल्या सोयीच्या प्रभाग रचना कराव्यात यासाठी हा मिंदे गट किंवा भाजपा किंवा इतर लोक कोणत्याही थराला जाऊ शकतात. या देशामध्ये निवडणुका स्वच्छ आणि स्पष्ट वातावरणात कधीच होणार नाहीत जोपर्यंत मोदी शहांसारखे लोक या देशात सत्तेवर आहेत. मग मुंबईच्या महानगरपालिका असो, विधानसभा असो किंवा लोकसभा असो, कारण इतकंच सांगेन मी, पैशाची प्रचंड ताकद आणि सत्तेचा गैरवापर ह्याच्यामुळे निवडणुका जिंकण्यासाठी हे कोणत्याही थराला जातात.
uddhav thackeray ंच्या पक्षानं घेतलेले आक्षेप सत्ताधारी Mahayuti नं फेटाळून लावलेत. पराभवाची खात्री असल्याने निवडणुकीच्या आधीच विरोधक आरोप करत सुटल्याचा टोला भाजपनं लगावलाय.
निवडणुकीमध्ये पराभवाची पूर्णपणे शाश्वती आहे ती लोक आरोप करत बसणार. एका अर्थाने बॅलेट नको, ई व्ही एम नको, पूर्णपणे मतदार यादीचं पुनर्निरीक्षण नको, मतदार यादीत नावं का वाढली, मतदार यादीतली नावं का वगळली, मग प्रभाग रचना कशी झाली, प्रभाग रचना अशी का नाही झाली, सगळ्या गोष्टींवर यांचे आक्षेप आहेत. त्याचं कारण या विरोधी पक्षात बसलेल्या लोकांचा स्वतःवरच भरोसा नाही आहे. जनतेचा तर त्यांच्यावरचा भरोसा उठलाच आहे. आणि मग उद्याला आपल्या पराभवाची कारणं आताच शोधा, हा केवळ तेवढाच प्रकार आहे, दुसरं काहीच नाही.
ई व्ही एममधलं जे कारण होतं ते बेस्टच्या मतपेढीमध्ये निस्तानाबूत झालं, कारण बॅलेटवर मतदान घेऊनसुद्धा बी एस टीमधले बारा हजार जे मराठी लोक आहेत त्यांनी सबशेल you बी टीला नाकारलं, दोन हजार मतं देखील त्यांना पडली नाहीत. त्याच्यामुळे तिसरं कारण आता स्थानिक स्वराज्य संस्थेला सामोरं जात असताना कुठचं शोधायचं, तर त्याच्यामध्ये आता जे आपण सांगितलं की प-, प्रभाग रचनेमध्ये जो प्रभाव आहे तो देवेंद्रजींनी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी टाकलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की स्वतःचा पराभव हा समोर दिसत असल्यामुळं कुठावर तरी खापर फोडावं लागतं, ते त्यांनी आता प्रभागावर फोडलेलं आहे.
ठाण्यातल्या प्रभाग रचनेवर मनसेनं आक्षेप घेतलाय. दोन हजार सतराच्या निवडणुकीआधी जी प्रभाग रचना होती तीच कॉपी पेस्ट केल्याचा आरोप मनसेनं केलाय. प्रभाग रचना कॉपी पेस्ट केली, आता दोन हजार सतराच्याच ईव्हीएम ठेवल्या जातील असा टोला मनसेनं लगावलाय.
महानगरपालिकेच्या कुठल्याच अधिकाऱ्यांनी किंवा नेत्यांनी खूप जास्त मेहनत घेतलेली नाही आहे, कारण दोन हजार सतराला जी प्रभाग रचना होती तशीच्या तशी कॉपी पेस्ट केलेली आहे आणि ती पुढे करण्यात आलेली आहे. सो मला असं वाटतं की या दरम्यान लोकसंख्या पण वाढलेली आहेत, अनेक टॉवर आलेले आहेत. अपेक्षा होती की काही प्रमाणात बदल होईल, जसं की घोडबंदर रोड, घोडबंदर रोड एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे की तिथे आजही चारच नगरसेवक ठेवण्यात आलेली आहे. तिथली लोकसंख्या मागच्या अनेक वर्षापासून वाढते आहे, तिथल्या सोसायट्यांची संख्या वाढलेली आहेत, मोठमोठे कॉम्प्लेक्स इथे आलेले आहेत, नवीन मतदार आलेला आहे, पण कुठल्याही प्रकारचा फेरबदल त्या भागात देखील करण्यात आलेला नाही आहे. सो त्याच्यावरनं एक दिसतंय की जे आहे ते कॉपी पेस्ट आहे. यांनी प्रभाग रचना तीच ठेवली आहे, वॉर्डाची संख्या तीच ठेवलेली आहे, प्रभागांची रचना तीच ठेवलेली आहे. आता अपेक्षित आहे की यांनी मतपेट्या पण त्याच ठेवायला नको.
पुण्याच्या प्रभाग रचनेवरही राष्ट्रवादी sharad pawar पक्षानं आक्षेप घेतलाय. प्रभागांची रचना करताना भाजपला अनुकूल प्रभाग रचना केल्याचा आरोप केलाय. भाजपचा प्रभाव असलेल्या भागात सत्तर ते पंच्याहत्तर हजार मतदारसंख्येचे प्रभाग देण्यात आले, तर विरोधकांचा प्रभाव असलेल्या प्रभागांची मतदारसंख्या नव्वद ते ब्याण्णव हजारांवर नेल्याचा आरोप आहे.
सिटीमध्ये प्रभाग जिथं सातत्याने मागची वीस पंचवीस वर्ष जिथं भाजपचे नगरसेवक निवडून येतात तिथं सत्तर हजारच्या आसपास प्रभाग ठेव सत्तर हजारच्या आसपासची लोकसंख्या ठेवणे, तर शहराचे ज्या बाकीच्या आउटस्कर्टचे किंवा किंवा उपनगरातले जे प्रभाग आहेत ते ब्याण्णव पंच्याण्णव हजारच्या लोकसंख्येच्या आसपास जाऊन पोहोचवणे हा एक प्रकारे रडीचा डाव आहे. ज्यांची केंद्रामध्ये राज्यामध्ये अकरा बारा वर्ष निर्विवाद सत्ता आहे ज्यांच्याकडं तथाकथित विश्वगुरूचा चेहरा आहे त्यांना अशा प्रकारे कशा नाही का महानगरपालिकेच्या प्रभागाची मोडतोड करून निवडणुकीच्या साठीची तयारी करावी लागते, त्याच्यातलं एक विदारक चित्र या ठिकाणी समोर आलेलं आहे.
काही प्रभागांचं जे सीमांकन आहे ते त्यांच्या प्रभागाच्या किंवा तिथल्या जे अपेक्षित आहे नियमाप्रमाणे त्या सीमारेषा ओलांडून नदी पलीकडे गेलं आहे, कुठे हमरस्त्याच्या पलीकडे गेलेलं आहे, हे सगळं अत्यंत चुकीचं आहे.
संभाजीनगर महापालिकेच्या प्रभाग रचनेत राजकीय हस्तक्षेप झाल्याचा आरोप अंबादास दानवेंनी केलाय. नगरविकास खात्याचाही प्रभाग रचनेत हस्तक्षेप आहे, याचं खापर निवडणूक आयोगावर फुटणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. राजकीय दृष्ट्या सोयीची प्रभाग रचना असल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं केला आहे.
नाही, प्रभाग रचनेमध्ये निश्चित राजकीय इंटरफेअर कमिशनर लेवलपर्यंत सुद्धा झालेले आहे. महानगरपालिकेचे जे आयुक्त आहे यांनी सुद्धा राजकीय इंटरफेरन्स नंतरच प्रभाग रचना केली. नगर विकास विभागाने सुद्धा याच्यामध्ये स्वतंत्रपणे पुन्हा फेरफार केला.
अनेक ठिकाणी प्रभाग रचनांवर हरकती आणि सूचना मागवण्यात आल्या. हरकती नोंदवल्या तरी त्यात बदल होईल यावर विरोधकांचा विश्वास नाहीये. महापालिका निवडणुकांसाठी प्रभाग रचनेचा मुद्दा विरोधकांच्या हाती सापडलाय हे मात्र खरं आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, मुंबई.
Zee चोवीस तास.